श्री सत्यनारायण कथा. ओम नमो भगवते वासुदेवाय. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. अध्याय पहिला. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादिक ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला, हे मुनिश्रेष्ठा, मनातील सर्व फल देणारं, मनोकामना पूर्ण करणारं व्रत कोणतं ते आपण कृपा करून सांगा. तेव्हा सूत म्हणाले, मुनी हो, नारदांनी हाच प्रश्न भगवान विष्णूंना विचारला. तेव्हा श्री विष्णूंनी नारदांना जे सांगितले तेच व्रत मी तुम्हाला सांगतो. महायोगी नारद जनतेवर दया करावी या बुद्धीनं अनेक लोकात फिरत मनुष्य लोकात आले. पूर्वकर्मानुसार अनेक योनीत जन्म घेऊन अनंत प्रकारची दुःखे सर्व लोक भोगत आहेत असं पाहून ती कोणत्या उपायांनी नाहीशी होतील असा विचार करून नारद मुनी वैकुंठात गेले. तेथे भगवान विष्णूंची स्तुती करण्यात प्रारंभ केला. नारद मुनींनी केलेली स्तुती ऐकून भगवान विष्णू नारदाला म्हणाले, लोकांवर कृपा करण्याच्या हेतूने जो तू प्रश्न विचारलास तो अत्यंत सुंदर आहे. म्हणून जे व्रत केल्याने सर्व दुःखे नाहीशी होतात ते व्रत मी तुला सांगतो. या व्रताला सत्यनारायण व्रत असं म्हणतात. हे व्रत विधीपूर्वक केले असता व्रत करणारा मनुष्य या लोकी सुख भोगून शेवटी आनंदरूप मोक्षपदाला जातो. हे व्रत भक्ती आणि श्रद्धा यांनी युक्त होऊन ब्राह्मण आणि बांधव यासह धर्मावर निष्ठा ठेवून प्रदोषकाळी म्हणजेच सूर्यास्तानंतर दोन तासात सत्यनारायणाचं पूजन करावं. केळी, तूप, दूध, शुद्ध तूप, साखर, गव्हाचा रवा यांचा प्रसाद सव्वा पावशेर किंवा सव्वा किलो असा करून भक्तियुक्त अंतःकरणानं सत्यनारायण देवाला अर्पण करावा. गव्हाचा रवा नाही मिळाला तर तांदळाचा रवा घ्यावा. आपले बांधव, मित्र यांसह सत्यनारायणाची कथा ऐकून ब्राह्मणाला दक्षिणा द्यावी. नंतर सर्वांसह भोजन करून भक्तीने प्रसाद ग्रहण करावा. सत्यनारायणासमोर नृत्य गायन करावं. पूजनादी सर्व कृत्य देवालयात करून घरी यावं अथवा घरातच पवित्र ठिकाणी ही पूजा करावी. कलियुगामध्ये सर्व जीवांना दुःखनाशाचा एक सोपा उपाय आहे. सत्यनारायण कथेतील प्रथम अध्याय या ठिकाणी समाप्त झाला. श्री स्वामी समर्थ. ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय दुसरा. भगवान विष्णू म्हणाले, हे नारदा, हे व्रत पूर्वी कोणी केलं होतं ते आता सांगतो. सुंदर अशा काशी नगरामध्ये एक दरिद्री ब्राह्मण राहत होता. तो भूक आणि तहानेनं पीडित होऊन पृथ्वीवर फिरत असे. भगवंतानं दुसऱ्या ब्राह्मणाचं रूप घेऊन त्याला विचारलं, हे ब्राह्मण श्रेष्ठा, तू दुःखी होऊन का फिरतोस? तेव्हा तो म्हणाला, मी भिक्षा मागत फिरतो आहे. मला दरिद्र नाशाचा एखादा उपाय सांगावा. तेव्हा भगवान विष्णू म्हणाले, सत्यनारायण नावाचा विष्णू सर्व इच्छा पूर्ण करून फल देतो. ब्राह्मण म्हणाला, हे व्रत कसं करतात मला सांगा. ब्राह्मणाला पूजेचं विधान सांगून ब्राह्मण रूपी प्रभू गुप्त झाले. या व्रताचा ध्यास घेऊन भिक्षा मागत असताना त्याला भरपूर द्रव्य मिळाले आणि मग या द्रव्याच्या सहाय्यानं त्याने बंधुजनांसह सत्यनारायणाचं व्रत केलं. या व्रताच्या प्रभावानं तो श्रेष्ठ ब्राह्मण सर्व दुःखातून मुक्त होऊन सर्व संपदेने युक्त झाला. त्या वेळेपासून तो ब्राह्मण प्रत्येक महिन्याला हे व्रत करू लागला आणि सर्व पापातून मुक्त होऊन मोक्षपदी गेला. मुनी हो, नारायण भगवंतांनी नारदांना हे जे व्रत सांगितलं तेच मी तुम्हाला सांगतो. तेव्हा नैमिषारण्यातील ऋषीसुतांना विचारतात, त्या ब्राह्मणापासून हे व्रत कोणी ऐकले आणि प्रत्यक्ष कोणी केलं हे आम्हाला जाणायचं आहे. तेव्हा सूत म्हणाले, नंतर हे व्रत कोणी केलं ते सांगतो. एकदा हा ब्राह्मण आपल्या वैभवाप्रमाणे हे व्रत करीत असता तहानेनं व्याकुळ झालेला मोळी विक्या तेथे आला. मोळी बाहेर ठेवून तो ब्राह्मणास विचारता झाला, हे ब्राह्मणा, तू हे कसलं व्रत करत आहे? त्याचं फळ काय मिळतं हे मला कृपा करून सांगावे. या व्रताची माहिती देऊन तो ब्राह्मण त्याला म्हणाला, हे सत्यनारायणाचं व्रत असून सर्व इष्टकामना पूर्ण करणारं व्रत आहे. व्रत समजल्यावर आनंदित होऊन पाणी आणि प्रसाद घेऊन सत्यनारायणाचं पूजन करण्याचा निश्चय करून हा धनिक वस्तीत गेला. त्या ठिकाणी त्या मोळी विक्याला मोळी विकून दुप्पट धन मिळालं. मोळी विक्याला अतिशय आनंद झाला. त्यानं विधीपूर्वक सत्यनारायणाचं व्रत केलं. या व्रताच्या प्रभावामुळे तो मोळी विक्या धनसंपन्न आणि पुत्रवंत होऊन इहलोकी सुखी झाला. मृत्यूनंतर सत्यनारायणपुरी म्हणजेच विष्णुलोकी गेला. ओम श्री विष्णवे नमः. अध्याय तिसरा. सूत म्हणतात, ऋषी हो, याविषयी आणखी एक कथा आपल्याला सांगतो. पूर्वी या पृथ्वीवर जितेंद्रिय, सत्य बोलणारा, भक्तिमान, उल्कामुख एक सार्वभौम राजा होता. तो रोज देवळात जाऊन ब्राह्मणांना द्रव्य देऊन संतुष्ट करीत असे. त्याची भार्या पतिव्रता, सुंदर वदना, अत्यंत रूपवान होती. एकदा राजा आपल्या पत्नीसह नदीच्या तीरावर सत्यनारायणाचं पूजन करत होता. त्यावेळी व्यापारासाठी पुष्कळ द्रव्य घेऊन साधू आणि त्या ठिकाणी आला. अत्यंत विनयानं राजाला विचारू लागला, हे राजन, तुम्ही हे काय करत आहात? राजा म्हणाला, मी सत्यनारायण विष्णूचं व्रत करत आहे. साधू वाणी म्हणाला, मला संतती नाही, मग हे व्रत मी नक्की करेल. व्यापारासाठी गावी न जाता घरी आला. आपल्या पत्नीला व्रताची माहिती दिली. सत्यनारायणाच्या कृपाप्रसादानं त्याची पत्नी लीलावती गर्भवती झाली. तिला कन्यारत्न झालं. तिचं नाव कलावती असं ठेवण्यात आलं. नंतर काही दिवसांनी लीलावती साधू वाण्याला विचारती झाली, महाराज, आपण नवस केल्याप्रमाणे हे व्रत परत का करत नाही? कलावतीच्या लग्नाच्या वेळेला हे व्रत करू असं म्हणून व्यापारासाठी तो व्यापारी अन्य गावी गेला.
कन्या कलावती उपवर झाल्यावर तिच्यासाठी वर संशोधन सुरू झालं. त्यानंतर कांचन नावाच्या नगरातील वैश्यपुत्राशी आनंदी अंतःकरणानं त्यानं तिचं लग्न लावून दिलं. परंतु दुर्दैवानं पूर्वी ठरवलेला नवस त्यानं पूर्ण केला नाही, तो विसरून गेला. त्यामुळं भगवान प्रभू त्याच्यावर रागावले. नंतर कालच्या नंतर काळाच्या प्रेरणेप्रमाणे जावयासह साधू आणि रत्नपुरामध्ये व्यापार करू लागला. व्यापार करीत असताना काही काळ चांगला गेला, परंतु सत्यनारायण पूजनाच्या प्रतिज्ञेपासून तो भ्रष्ट झाला. म्हणून प्रभूनं शाप दिल्यामुळं तो दुःखी झाला. थोड्याच दिवसात राजवाड्यात चोरी झाली. चोरलेलं द्रव्य चोरानं साधू वाण्याच्या घराजवळ आणून टाकलं. राजदूतानं चोरी गेलेलं द्रव्य त्या ठिकाणी पाहून हेच चोर आहेत असं समजून साधू वाण्याला आणि त्याच्या जावयाला पकडून त्यांना राजासमोर हजर केलं. राजानेही विचार न करता त्यांना तुरुंगात टाकलं. राजाने सत्यदेवाच्या मायेमुळं त्यांचं काहीही न ऐकता त्यांचं द्रव्य जप्त केलं. सत्यनारायणाच्या शापामुळं लीलावती आणि कलावती यांना मानसिक दुःख प्राप्त झाले. त्या भूक तहान यांनी व्याप्त होऊन घरोघरी भिक्षा मागू लागल्या. एक दिवस कलावतीनं ब्राह्मणाच्या घरी सत्यनारायणाची पूजा पाहिली आणि कथा देखील ऐकली. नंतर प्रार्थना करून प्रसाद भक्षण करून ती घरी गेली. त्यावेळी रात्र झाली होती. आईने विचारलं, तुला इतका उशीर का झाला? तेव्हा कलावती म्हणाली, हे आई, ब्राह्मणाच्या घरी सर्व इच्छा पूर्ण करणारं सत्यनारायण व्रत मी पाहिलं. मुलीचं वाक्य ऐकून आनंदी झालेल्या लीलावतीनं पती आणि जावई लवकर घरी यावे असा संकल्प करून सत्यनारायणाचं पूजन केलं. प्रभू व्रतांना संतुष्ट झाले आणि चंद्रकेतू राजाच्या स्वप्नात जाऊन सांगितले की तू जे दोन वाणी बंदीत टाकले आहेत ते दोषी नसल्यामुळं त्यांना सकाळी सोडून दे. त्यांचं घेतलेलं द्रव्य धन त्यांना परत दे. असं जर तू नाही केलं तर धन, पुत्र, राज्य यासह तुझा नाश होईल. असं म्हणून प्रभू अदृश्य झाले. नंतर प्रातःकाळी राजानं ते स्वप्न सभेमध्ये सांगितले आणि त्या दोघांची कारागृहातून सुटका करून त्यांचं धन त्यांना परत करून तसंच त्यांना वस्त्र अलंकार देऊन गौरव केला. ओम श्री हरे नमः. अध्याय चौथा. सुत ऋषीच म्हणाले, नंतर साधू वाण्यानं वाटेत विघ्ने येऊ नयेत म्हणून ब्राह्मणाला दक्षिणा देऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि जावयासह स्वनगरास जाण्यास निघाला. थोड्याच अंतरावर साधुवाण्याची परीक्षा घेण्यासाठी संन्यास वेशधारी सत्यदेवानं नौकेत काय आहे असा प्रश्न त्याला विचारला.
साधू आणि गर्वानं म्हणाला, तुला काय करायचं आहे रे? आमचं द्रव्य नेण्याची इच्छा आहे काय? आमची नौका वेली आणि पाने याने भरलेली आहे. त्याचं हे कठोर भाषण ऐकून संन्याशी बुवा म्हणाले, तुझं बोलणं खरे हो, असं म्हणून लांब जाऊन बसले. संन्याशी दूर गेल्यावर साधू वाण्याने नित्यकर्म आवरून नौकेकडे गेला. पाहिले नौका हलकी झाली होती, त्यामुळं पाण्यावर आली होती आणि ती पानं आणि फुलं यांनी भरलेली होती. संन्याशाचं बोलणं खरं झालं. त्याला आश्चर्य वाटलं व तो मूर्छा येऊन जमिनीवर पडला. शुद्धीवर आल्यावर चिंता करू लागला. त्यावेळी त्याचा जावई म्हणाला, त्या संन्याशाच्या शापामुळेच हे घडलं आहे. आपण त्यांना शरण जाऊया, म्हणजे आपला मनोरथ पूर्ण होईल. जावयाचं वचन ऐकून साधू आणि संन्यासाजवळ गेला आणि भक्तीनं नमस्कार करून म्हणाला, मी आपल्यासमोर जे दुर्वचन बोललो याची मला क्षमा करावी. शोक करून तो रडू लागला. भगवान म्हणाले, रडू नकोस. माझ्या पूजनाविषयी तू परान्मुख असल्यामुळं तुला हे दुःख प्राप्त झाले. साधुवाणी म्हणाला, हे प्रभू, ब्रह्मदेवादिक सर्व देवसुद्धा तुझ्या मायेनं मूढ होतात. तुझं रूप आणि गुण जाणत नाहीत. हे आश्चर्यच होय. मग मी तर मूढ आहे. तुझ्या मायेचा महिमा मी कसा जाणणार? मी आपलं यथाशक्ती पूजन करल. मला आपण प्रसन्न व्हावे. संन्याशी म्हणजेच भगवान विष्णू संतुष्ट झाले. त्यांनी वर दिला आणि ते अंतर्धान पावले. नंतर आपली पूर्ण नौका संपत्तीनं भरलेली आहे असं त्यानं पाहिलं. आपली संपत्तीनं भरलेली नौका बघून त्यावर आरूढ होऊन आनंदानं साधुवाणी म्हणाला, सत्यदेवाच्या कृपेने माझी इच्छा पूर्ण झाली. त्यानंतर स्वजनांसह यथाविधी सत्यनारायणाची पूजा करून आनंदित होऊन प्रयत्नपूर्वक नौका जोडून तो आपल्या देशास गेला. रत्नपुरीला आल्यावर दूताकरवी आपल्या भार्येला म्हणजेच पत्नीला निरोप पाठवला. हे ऐकून आनंद झालेल्या साधुवाण्याच्या भार्येने मुलीला सत्यनारायणाची पूजा करण्यास सांगून ती आपल्या पतीच्या दर्शनासाठी गेली. आईचं वचन ऐकून मुलीनं व्रत पूर्ण केलं, परंतु प्रसाद न घेताच उत्सुकतेनं तीही आपल्या पती दर्शनासाठी गेली. त्यामुळे रागावलेल्या सत्यदेवानं तिचा पती असलेली नौका द्रव्यासह पाण्यात बुडवली. हे पाहून तिला खूप दुःख झालं. रडत रडत ती धरणीवर कोसळली. साधू वाण्यालाही आश्चर्य झालं. तो चिंता करू लागला. त्याची पत्नी लीलावतीही शोकविव्हळ झाली आणि म्हणाली, जावई बापू इतक्यातच नौकेसह अदृश्य कसे झाले? आपलं काय चुकलं? पती मरण पावल्यामुळं त्यांची मुलगी कलावती सती जाण्यासाठी सिद्ध झाली. सत्यदेवाच्या मायेमुळे तो गोंधळून गेला आणि त्यानं पुन्हा सत्यदेवाच्या पूजेचा संकल्प केला. दीनजनांचे प्रतिपालक सत्यदेव संतुष्ट झाले आणि आकाशवाणीनं म्हणाले, प्रसाद अवेरून तुझी कन्या पतीला पाहण्यासाठी आली, म्हणून त्या तुझ्या मुलीचा पती अदृश्य झाला. ती जर घरी जाऊन प्रसाद भक्षण करून पुन्हा येथे येईल तर तिचा पती तिला नक्की लाभेल. आकाशवाणी ऐकून कलावती तत्काळ पळत पळतच घरी गेली. प्रसाद भक्षण करून परत आली. पाहते तो स्वजनांसह तिचा पती तिच्या दृष्टीस पडला. नंतर कलावती आपल्या पित्याला म्हणाली, लवकर घरी चला, विलंब का करता? मुलीचं वाक्य ऐकून साधू आणि आनंदित झाला. यथाशास्त्र त्यानं सत्यदेवाचं पूजन केलं. नंतर तो देखील आपल्या बांधवांसह घरी आला व पुढे प्रत्येक पौर्णिमा आणि संक्रांत या दिवशी तो सत्यनारायणाचं न चुकता पूजन करून या लोकी सुखी होऊन शेवटी सत्यलोकात गेला. ओम श्री विष्णवे नमः. अध्याय पाचवा. सूत म्हणाले, आता श्रेष्ठ मुनिजन हो, मी आणखी सांगतो ते ऐका. अंगध्वज नावाचा एक राजा होता. तो प्रजेचं पालन करण्यास तत्पर असे. त्यालाही सत्यदेवाच्या प्रसादाचा त्याग केल्यानं दुःख प्राप्त झाले. एकदा तो वनात गेला. अनेक पशूंना मारून एका वटवृक्षाच्या बुंध्याशी येऊन तेथे बांधवांसह गोप मोठ्या भक्तिभावानं आनंदानं सत्यदेवाची पूजा करत होते. असं पाहून गर्वानं तेथे गेलाच नाही. त्यानं सत्यदेवाला नमनही केलं नाही. तेव्हा सर्व गोपगणांनी राजाजवळ येऊन त्याला प्रसाद देऊ केला. त्यानं तो तेथेच ठेवला, प्रसाद घेतला नाही. गोपांनी मात्र प्रसाद भक्षण केला आणि आपलं इष्टकर्म पूर्ण केलं. राजानं प्रसाद तेथेच टाकल्यामुळं त्याला फार दुःख झालं. त्याचे शंभर मुलं नष्ट झाले, धनधान्यादिकही नष्ट झाले. हे सर्व सत्यदेवानंच नष्ट केलं असं माझं निश्चित मत आहे. त्यामुळं ज्या ठिकाणी सत्यदेवाचं पूजन चाललं आहे तेथे मी जातो असं त्याने मनाशी ठरवलं. तो पुन्हा गोपांच्या जवळ गेला. गोपगणांसह राजानं भक्ती आणि श्रद्धेनं सत्यदेवाची यथाविधी पूजा केली आणि सत्यदेवाच्या प्रसादाने तो धन आणि संतानयुक्त झाला. इहलोकी सुख भोगून अंती तो सत्यपुरीला म्हणजेच विष्णुलोकी गेला. म्हणून सांगतो, जो हे परम दुर्लभ सत्यनारायण व्रत करतो व फलप्रद अशी पुण्यदायक कथा भक्तीनं श्रवण करतो त्याला सत्यदेवाच्या प्रसादानं धनधान्यादी सर्व लाभेल. दरिद्री माणसाला धन लाभेल. बद्ध असेल तर तो बंधनातून मुक्त होईल. भयग्रस्त भयापासून सुटेल. तो इष्टफळ लाभून शेवटी विष्णुलोकी जाईल. हे विप्रांनो, असे हे सत्यनारायण व्रत करून मानव सर्व दुःखापासून मुक्त होतो आणि तेच व्रत मी आपल्याला सांगितले. विशेषतः कलियुगामध्ये सत्यपूजा फलप्रद आहे. त्याला कोणी काळ म्हणतात, कोणी सत्य म्हणतात, कोणी ईश म्हणतात, तर कोणी सत्यनारायण, तर आणखी कोणी सत्यदेव म्हणतात.
कलियुगामध्ये हाच सनातन नाना रूपे धारण करणारा विष्णू सत्यव्रत रूपानं सर्वांना इष्ट ते प्रदान करणारा होईल, मनोकामना पूर्ण करणारा होईल. हे मुनिश्रेष्ठ हो, जो ही कथा नित्य म्हणतो आणि श्रवण करतो त्याची सर्व पापे सत्यदेवाच्या प्रसादाने खरोखर नाश पावतात. इथे श्री स्कंद पुराणातील रेवाखंडातील सत्यनारायण कथेचा पाचवा अध्याय समाप्त. ओम श्री हरे नमः. ओम श्री विष्णवे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री सत्यनारायणाची आरती करूया. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. विधियुक्त पूजनी करती पुराण श्रवण, परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून, घृतयुक्त शर्करा मिश्रित गोधूमचूर्ण, प्रसाद भक्षण करिता प्रसन्न तू नारायण. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. शतानंद विप्रे पूर्वी व्रत हे आचरिले, दरिद्र दवडुनी अंती त्या ते मोक्षपदानेले. त्यापासून हे व्रत या कलियुगी सकळा श्रुत झाले, भावार्थे पूजिता सर्वा इच्छित लाधले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. साधू वैश्ये संततीसाठी तुझला प्रार्थिले, इच्छित पुरता मदांध होऊनी व्रत न आचरिले, त्या पापाने संकटी पडूनी दुःखही भोगिले. स्मृती होऊनी आचरिता व्रत त्या तुवाची उद्धरिले. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. प्रसाद विसरून पती भेटीला कलावती गेली, क्षोभ तुझा होताची नौका बुडाली. अंगध्वज रायासी या परी दुःख स्थिती आली, मृतवार्ता शतपुत्रांची सत्वर करणी पसरली. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. पुनरुपे पूजुनी प्रसाद ग्रहण करिता तक्षणी, पतीची नौका तरली देखे कलावती नयनी. अंगध्वज राजासी पुत्र भेटती येऊनी, ऐसा भक्ता संकटी पावसी तू चक्रपाणी. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. अनन्य भावे पूजनी हे व्रत जे जन आचरती, इच्छित परविसी त्यासी देऊन संतती संपत्ती. संहरती भय दुरिते सर्वही बंधने तुटती, राजा रंक समान मानुनी पावसी श्रीपती. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. इसा तव व्रत अपार महिमा वर्णू मी कैसा, भक्ती पुरस्सर आचरती त्या पावसी जगदीशा. भक्तांचा कनवाळू कल्पद्रुम तू सर्वेशा. मोरेश्वर सुत वासुदेव तुझ विनवे भवनाशा. जय जय दीनदयाळा सत्यनारायण देवा. पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा. जय देव जय देव. श्री स्वामी.